नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
वादग्रस्त तहसीलदार बालाजी शेवाळेंची त्वरित बदली करा, मानवतमधील महसूल अधिकाऱ्यांची मागणी. 15 दिवस उलटूनही पाळोदी गावातील भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई दिरंगाई झाल्याने ग्रामस्थांनी केलं ठिय्या आंदोलन. सर्व धर्म समभावाचा संदेश देत बीड जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये साकारला जनजागृतीचा कार्यक्रम. डासांच्या प्रादुर्भावावर शिरूर पालिकेची तात्पुरती मलमपट्टी, नागरिकांकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी. गेवराईमधील वाळू माफियांची दहशत शिगेला, कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यास जबर मारहाण.
आता बातम्या विस्ताराने. मानवतमधील तलाठी, महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी हे 2 ऑगस्टपासून शहरातील तहसील कार्यालयासमोर तंबू टाकून ठिय्या आंदोलन करत आहेत. तहसीलदार बालाजी शेवाळे यांच्या उद्धट आणि उन्मत्त कारभारामुळे त्रस्त झाल्याचं सांगत सामुदायिक रजा आंदोलन करण्यात येत आहे. एक वर्षापूर्वी मानवतचे तहसीलदार म्हणून शेवाळे यांची नियुक्ती झाली होती. मात्र वेळेवर न येणे, कामचुकारपणा, निर्णय घेण्यास विलंब तसेच त्यांची दहशत यामुळे कर्मचारी व त्यांचे नेहमीच खटके उडायचे. शेवाळेंविरुद्ध याच्या आधीही तक्रार करण्यात आली होती, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. आता मात्र त्यांचा वाढता जाच लक्षात घेऊन त्यांची त्वरित बदली करण्यात यावी या मागणीने सध्या जोर धरलाय.
तहसीलदार श्री बालाजी शेवाळे सर यांनी आमच्या रात्रीच्या ड्युटी रेती संबंधित रात्रीच्या ड्युटी लावलेल्या होत्या आणि रात्रीच्या ड्युटी लावलेल्या असतानाही आम्हाला कोणतेही पोलीस प्रोटेक्शन दिलेले नव्हते. वाळूच्या गाड्या पकडल्यानंतर सरांना फोन केल्यानंतर तो स्वीकारलाही जात नव्हता आणि त्यामुळे आमची मानसिक स्थिती थोडीशी दहशत निर्माण झालेली होती आणि त्यामुळे आम्हाला इथे कामकाज करणं अवघड जात आहे.
श्री बालाजी शेवाळे यांनी वारंवार तलाठी आणि ऑफिसमधील कर्मचारी हे काम करूनही त्यांच्या विरुद्ध आकसबुद्धीने सूड घेण्याच्या उद्देशाने त्यांना वारंवार नोटिसा देण्यासारखी कामं केलेली आहेत. तलाठी सध्या रामपुरीचे तलाठी उज्ज्वल तवर यांनी रेती साठ्याच्या संदर्भात वेळोवेळी कारवाई करून देखील त्यांनी जे प्रत्यक्षात केलेले पंचनामे आहेत ते ऑफिसमध्ये येऊन त्यांना बदलण्यास सांगून त्यांच्यावरच ती कारवाई करण्यास त्यांना भाग पाडलेले आहे आणि त्याच्यामुळे त्या तलाठ्याची मनस्थितीही बदललेली आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत तहसीलदार बालाजी शेवाळे यांची बदली होणार नाही तोपर्यंत आम्ही तलाठी संघटना तसेच महसूल कर्मचारी आणि कोतवाल कार्यालयातील सर्व कर्मचारी हे सामुदायिक रजा आंदोलनावर जाणार आहे.
मानवतचे तहसीलदार बालाजी शेवाळे यांना जवळपास 1.25 वर्ष झाले मानवतमध्ये जॉईन होऊन, परंतु जॉईन झाल्यापासून त्यांची जी वागणूक आहे ती फार उद्धटपणे वागणूक आहे. मानवत वकील संघाचे सदस्य ज्यावेळेस RORचे प्रकरण चालवण्यासाठी तहसीलकडे जातात त्यावेळेस 3चा टाईम असतो, ते 4 वाजता येतात, कधी 11चा टाईम देतात, 12, 12:30ला येतात. बरेच वेळेस प्रकरण चालत नाहीत, यामुळे पक्षकाराला न्यायापासून वंचित राहिले जाते. आणि पक्षकाराचं हित हे महत्त्वाचं असताना हे तहसीलदार इतर कामामध्ये व्यस्त असतात, ज्याच्यामध्ये काही कसल्याही प्रकारचं काम नसताना विनाकारण केसेस प्रकरण चालत नाहीत. आणि त्यामुळे जे RORचे प्रकरण आहेत, जे खरेदी खत चॅलेंज केले जातात, तसेच काही फेरफारचे चॅलेंज केले जातात, जे पक्षकार खेड्यामधून येतात त्यांना न्यायासाठी दिवसभर तहसीलमध्ये बसून राहतात व 5 वाजेपर्यंत तारीख देत नाहीत, त्यांचा दिवसभर वेळ जातो आणि त्यामुळं पक्षकाराच्या हिताच्या दृष्टीनं ते कोणत्याही प्रकारचे काम करत नाहीत. यापूर्वीही आम्ही तहसीलदार साहेबांना जाऊन याबाबत विनंती केली होती, परंतु त्यांनी त्याचा काही फरक पडला नाही. त्यांची जी उद्धटपणा वागणूक आहे ती वागणूक त्यांच्यामध्ये कसल्याही प्रकारचे बदल पडला नाही. व RORच्या प्रकरणामध्ये आजपर्यंत बऱ्याच प्रकरण पेंडिंग राहिले आहेत आणि पेंडन्सी वाढलेली आहे. यामुळे पक्षकाराच्या निर्णयास पक्षकाराच्या हिताच्या विरुद्ध चाललेले आहे आणि पक्षकाराचं हित न पाहता तहसीलदार साहेब हे इतर कामामध्ये व्यस्त असतात. आणि आज जो मानवतमध्ये तहसील कर्मचाऱ्यांनी जो बंद पुकारलेला आहे त्यावेळेस वकील संघ मानवत यांच्या वतीनं आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे व तसेच आमची तहसीलदार साहेबांची तहसीलदार मानवत यांची ताबडतोब बदली करावी असे आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेले आहे.
तहसीलदार श्री बालाजी शेवाळे यांच्या वागणुकीमुळे व दहशतीमुळे मानवत तालुक्यातील सर्व कर्मचारी यांनी दिनांक 1/6/2017 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सदरच्या बाबतीत तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी उपविभागीय अधिकारी श्री कोकणी साहेबांना त्याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांनी चौकशीमध्ये त्यांना जे त्रास झाले होते त्याविषयी लेखी स्वरूपात जबाब माननीय चौकशी अधिकारी यांच्याकडे नोंदविलेले आहेत आणि त्यानुसार त्यांनी त्यांचा अहवाल देखील माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे. तो अहवाल देऊन आज 4-5 दिवस झाले तरी कोणत्याही प्रकारची तहसीलदार यांच्या विरोधात ॲक्शन किंवा त्यांच्याविषयी आम्ही जी तक्रार केलेली आहे त्याबाबत कारवाई न झाल्यामुळे आम्ही दिनांक 3/8/2017 पासून सामूहिक रजेवर जात आहोत.
मानवत तालुक्यातील पाळोदी गावामध्ये 14व्या वित्त आयोगाच्या निधीचा भ्रष्टाचार उघड झाला होता. यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, माजी ग्रामसेवक यांनी संगनमताने सरकारचा निधी लाटला होता. पण 15 दिवसांचा कालावधी लोटून देखील संबंधित दोषींवर कारवाई झाली नाही. याच्याच निषेधार्थ पाळोदी गावातील ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी छडीदार यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा कारवाई करण्यास टाळाटाळ होतीये असा आरोपही यावेळी ग्रामस्थांनी केलाय.
या देशामध्ये आंदोलन केल्याशिवाय जर काही भेटत नसेल तर मग शेतकऱ्याच्या बोकांडीव हे कर्मचाऱ्याचं पगाराचं वजन कशासाठी? जर हे पगाराचं वजन कामं होत नसतील तर मग या लोकांना पगार देऊन पोसण्यात अर्थ नाही. 11चा आजचा टाइम दिलेला होता. 11 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांची वाट बघत पंचायत समिती ऑफिसवर थांबलो. ऑफिसला आल्याच्या नंतर आम्हालाच ऑफिसचं दार उघडून ऑफिस समोर बसण्याची वेळ आली. 12 साडेबारा वाजत आहेत, तरीही कोणता अधिकारी जर इथं हजर राहत नसेल तर मग शासन जे बजेट देत आहे हे जर अधिकारी पोचण्यासाठी बजेट असेल तर मग या सर्वसामान्य गोरगरीब या देशातल्या नागरिकांना काय करायचं?
हे कोणाच्या विरोधात नसून हे फक्त हक्कासाठी आहे. पंचायत समितीच्या इतिहासामध्ये आज पाळोदी गावानं जी डेअरिंग केली त्या डेअरिंगचा विचार करता इथून पुढे भविष्यात पंचायत समितीला न्याय मिळेल, पंचायत समितीमार्फत पाळोदीला न्याय मिळेल. गेल्या एक वर्षापासून ज्या पंचायत समितीमध्ये लोकांच्या अक्षरशः चपलाचे जोड घासले, कित्येक चक्रा झाल्या, मात्र एकाही अर्जाची दखल घेतली नाही. असल्या निर्दूड थर्ड क्लास पंचायत समिती कार्यालयाचा मी जाहीर निषेध करतो आणि तत्काळ जी शासनाने जे 7 लाख रुपये मंजूर या पंचायत पाळोदी गावासाठी जे केलते या प्रकरणाची चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही आणि आम्हाला लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत आज या पंचायत समितीमधलं आंदोलन संपणार नाही. पैसा आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा.
आपल्या देशात अनेक धर्म जातीपाती पाहायला मिळत असल्या तरी सर्वात श्रेष्ठ असा माणुसकीचाच धर्म आहे अशीच शिकवण सर्व धर्मात आहे. हीच शिकवण दृढ बनवण्यासाठी बीड जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला सर्वधर्म समभाव हा जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेवराईच्या पोलीस दलाच्या वतीने तापडिया सेंटर हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आदींचे धर्मगुरूही सहभागी झाले होते आणि त्यांनी सर्व धर्माचा आदर केला पाहिजे अशी मौलिक शिकवण यावेळी दिली.
बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री शिरदे साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व धर्माची एकच शिकवण या पुस्तकाचं या ठिकाणी आपण लोकार्पण केलेलं आहे. आणि यातून एकच संदेश देणं आवश्यक आहे का आपल्या धर्मावर अभिमान जरूर असावा, आपल्या जातीचा अभिमान असावा, पण दुसऱ्या धर्माबद्दल आणि दुसऱ्या जातीबद्दल आपलं प्रेम असावं, सहिष्णुपणा असावा, याची शिकवण हवी. आपण सर्व एक आहोत याची शिकवण होणं आवश्यक आहे आणि जनजागृती होणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रमाला आपण चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
या पुस्तकातून असं स्पष्ट केलंय की जाती, भेद, धर्म हे मानू नका, कारण आपला आपली जात जरी वेगळी असली तरी आपल्या रक्ताचा कलर एकच आहे. जर एखादी हिंदू असेल आणि एखादी मुस्लिम जर, तर हिंदूचं रक्त लाल आणि मुस्लिमचं रक्त हिरवं नाही आहे. त्यांचा रक्ताचा कलर एकच आहे. आणि यातून असं स्पष्ट करते की जाती म्हणजे या समाजातून काढून टाका, धर्म जात हे काहीच मानू नका, फक्त एकच धर्म माना, तो मानवतेचा. आणि मला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यात हाच धर्म पुढे चालवेल आणि यासाठी माझ्या मैत्रिणी मला सहकार्य केलं.
सूरजनगर आणि आजूबाजूच्या परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढत असून अनेकांना डेंग्यू, मलेरिया या रोगांची लागण झाली असल्याचं वृत्त आम्ही प्रसिद्ध केल्यानंतर पालिकेला जाग आली आहे. काल त्यांनी संबंधित परिसरात धूर फवारणी केली. मात्र या उपाययोजना तात्पुरत्या आहेत. डासांचा समूळ नायनाट करण्यासाठी उघडे नाले बंद करणं गरजेचं आहे, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. गेवराई भागात होणाऱ्या अवैध वाळू उपसाविरुद्ध रेवकी मंडळ अधिकारी यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केल्याने वाळू माफियांनी त्यांना जबर मारहाण केली आहे. अधिकारी SS Tambare यांनी अवैध वाळूचा ट्रक पकडताना त्यांना वाळू माफियांनी चांगला चोप दिलाय. यातील दोषींवर तात्काळ कारवाई करावी यासाठी तहसील कार्यालयाचे सर्व नायब अधिकारी पोलीस स्थानकात तळ ठोकून बसले होते. दरम्यान यातील 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून कलम 307, 353, 332, 336, 428 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस इन्स्पेक्टर सुरेश बुंधवत यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास API Pawar करत आहेत.
ट्रॅक्टर धरला असता त्याच्यातले आरोपी विशाल भुंबे, अक्षय पंडित टक्के यापूर्वी त्या ह्याच आरोपींनी माझ्यावर हल्ला केलेला होता. त्यानंतर ही दुसरी घटना आहे. त्यांचे दुसरे ट्रॅक्टर मीच लावलेलं आहे. सध्या आज रोजी मी त्यांचा एक आरोपी आणून विशाल गोवर्धन पवार पोलीस स्टेशनला ताब्यात दिलेला आहे व त्याच्यानंतर जे 5 आरोपी त्या पूर्वीच्याच फिर्यादीमधले ते मोकाट आहे. अद्यापर्यंत पोलीस कारवाईमध्ये एकही पकडण्यात आलेलं नाही. आत्ताही फिर्याद दाखल करत आहे. त्या फिर्यादीवर आता जोपर्यंत आरोपी अटक होणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. जर यांनी नाही कारवाई केली तर मी SP साहेबाकडे यांची सविस्तर तक्रार करणार आहे.
वाळू माफियांची दहशत दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. त्यांच्या या दहशतीमुळे अनेकांना आपल्या जीवाची किंमत मोजावी लागल्याची अनेक उदाहरणंही आहेत. गेवराईत ही वाळू माफियांनी उद्दामपणाचा कळस गाठला असून अवैध वाळू ट्रकांवर कारवाई केल्याने एका अधिकाऱ्याला जबर मारहाण करण्यात आली आहे. ही घटना दोनदा घडून गेल्यावर पोलिसांनी कारवाई केल्याने त्यांची निष्क्रियता पुन्हा एकदा समोर आली आहे. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना संरक्षण देऊन पोलिसांनी वाळू माफियांच्या बेबंदशाहीला लगाम घातला तरच अधिकारी व्यवस्थित आपली सेवा बजावू शकतील.
यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. त्यासोबत यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.